भंडाऱ्याचे काँग्रेस खासदार डॉक्टर Prashant Padole यांचं काल एक वक्तव्य होतं शेतकऱ्यांना घेऊन. शेतकऱ्यांना जे आता परतीच्या पावसाचा नुकसानीचा फटका बसला आहे, त्यात शेतकऱ्यांना सरसकट 1 लाख रुपये हेक्टरी मदत द्यावी, अन्यथा पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांना उडवून देण्याची त्यांनी भाष्य केलेलं आहे, भाषा वापरलेली आहे. आपण त्या आपल्यासोबत डॉक्टर पडोळे आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. डॉक्टर साहेब, काय सांगाल, काल तुम्ही ज्या भाष्य केलं, वक्तव्य केलं, काय त्याच्या तुमच्या भावना होत्या?
आज आमच्या शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत त्या भावना मांडण्याचं काम, आणि मी एक जनप्रतिनिधी आहे, तर त्यांच्या भावना सरकारला कळाव्यात याकरता झालेलं ते भाष्य आहे. शब्दाकडे तुम्ही जाऊ नका. आज विचार करा, कसा शेतकरी आत्महत्या करतोय, त्याला कोणते कारण आहेत. आज एकरी 20 क्विंटलही उत्पादन झालं, MSP तुम्ही पकडला 2300 रुपये, तर 46,000 रुपये एक एकरी शेतकऱ्याला मिळतात. त्याला लागतचा खर्च तुम्ही पकडल्या तर 30 ते 33,000 रुपये लागतात. शेतकऱ्यांच्या पदरामध्ये किती पडते? 15,000 रुपये. चला 15 ते 20,000 रुपये समजा तुम्ही पकडले तर प्रति दिवस त्याचं इन्कम किती झालं? मात्र 51 रुपये. 20,000 तुम्ही पकडलं एकराच्या मागे तर मात्र 51 रुपये. अरे लेबरपेक्षाही कमी जगतोय शेतकरी. त्यांच्याकडे लक्ष कोण देणार आहे शेतकऱ्यांकडे? आज विचार करा, शेतकऱ्याला आपलं घर चालवावं लागते, त्यांचे मुलाबाळाचे शिक्षण करावं लागते, त्यांना बीमार पडले तर मेडिसिन्स लागतात, दवाखान्याचा खर्च आहे, कुठून काढणार हो तो खर्च? विशेष बाब म्हणजे आज आमचा किसान अत्यंत हारलेला आहे. तो आत्महत्याकडे वळण्याचं कारणच हे आहे. आणि भंडारा जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे आपली? मी बपेरा गावाला गेलो होतो 15 दिवसापूर्वी. तिथं त्या गावामध्ये दमाहे नावाचा शेतकरी होता, त्याच्यावर 7 ते 8 लाख रुपये लोन होता. मागच्या काळामध्ये त्याच्या मुलानं आत्महत्या केली. अवकाळी पावसामुळे त्यांच्या शेत पूर्ण झोपला होता, धान पूर्ण खाली पडला होता आणि त्या पाण्यामध्ये ते कोंब त्या धानाचे झाले होते. तो डोक्यावर हात मारत होता, साहेब मी काय करू? ह्या आजच्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहे साहेब. आणि याच्यामध्ये काय चुकलं? त्या व्यथा मांडण्याचं काम या सरकारपुढे मी करत आहे. माझी कोणतीही दुसरी मंशा नाही आहे साहेब.
ज्या प्रकारे श्रीलंकेमध्ये झालं त्या प्रकारे इथंही होईल. समजा साहेब तुम्ही आमच्याकडे लक्ष नाही दिला, आमच्या किसानाकडे लक्ष नाही दिला, 51 रुपये काय होते साहेब, 15,000 पकडले तुम्ही एका एकराच्या मागे प्रॉफिट, तर फक्त 41 रुपये प्रति दिवसाचे होतात. साहेब पर कॅपिटा इन्कम आमचा वाढला पाहिजे. आमच्याकडे इथं काहीच नाही, भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये शेतीशिवाय दुसरं काहीच नाही, एकही फॅक्टरी नाही आहे, एक अदानीची फॅक्टरी आहे. आमचे स्वप्न जागृत झाले साहेब का काहीतरी होईल, पण ना आम्हाला नोकऱ्या भेटल्या, फक्त पोल्युशन, आमचे रोड खराब होतात, डेली ॲश आमच्या डोळ्यामध्ये जाते, आमच्या फुफ्सामध्ये जाते. याला जिम्मेदार कोण आहे साहेब? इथे एवढा मोठा पॉवर प्लांट, पण आमच्या गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्हा अंधारामध्ये, याला कारणीभूत कोण आहे? फक्त मोठ्यांना मोठं करण्याचं काम आपण करू नका, फक्त अदानीलाच विकण्याचं काम आपण करू नका. या शेतकऱ्याकडे साहेब लक्ष द्या, नाहीतर शेतकरी आत्महत्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. आणि यावेळेस साहेब आम्ही आत्महत्या करणार नाही, आम्ही खुर्चीहून खाली करण्याचं काम आम्ही सगळेजण करू. आणि हे गांधीजी जे आम्हाला सांगितलं आहे त्या मार्गातूनच आम्ही करू. अहिंसा धर्म, अहिंसेच्या मार्गावरच आम्ही तुम्हाला या खुर्चीहून उतरण्याचं काम करू.
तर हे होते खासदार Prashant Padole. शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत, शेतकऱ्यांचा आर्थिक स्रोत वाढावं, शेतकऱ्यांची उन्नती व्हावी, याच भावनेतून मी केलेलं हे विधान असल्याचं वक्तव्य आता खासदार Prashant Padole करतायत. प्रशांत देसाई, ABP Majha, Bhandara.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.